कालवणातले बोंबील खडतायत, मग रेसिपी शेवटपर्यंत बघा. कसा वाटतोय तुम्हाला हा बोंबलांचा रस्सा आणि हे कुरकुरीत bombilfry?
हे मी बोंबील घेतलेले आहेत. आता हे आपण साफ करून घेऊया. कालवणासाठी मी हे असे कापून घेतलेले आहेत आणि फ्रायसाठी मी हे असे मधून कापून घेतलेले आहेत. राईचं तेल, हळद, मसाला, घरगुती मीठ आणि आलं लसणाची पेस्ट. आता हे सर्व मी मिक्स करून एक त्याची अशी पेस्ट टाईप बनवून घेते, जी आपल्याला बोंबीलसाठी लावून घ्यायची आहे.
हे बोंबील मी 3 ते 4 पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता ही जी पेस्ट तयार केलेली आहे आपण मसाल्याची, ती मी ह्या बोंबलांना लावून घेणार आहे. बोंबलांना जो मसाला तयार केला होता तो आता चांगला लावून झालेला आहे माझा. पहिले आपण कालवण बनवून घेऊया. कालवणासाठी मी हा ओला नारळ घेतलेला आहे. त्यामध्ये मी थोडं मीठ घालत आहे, थोडी हळद घालत आहे आणि थोडी मिर्च पावडर घालत आहे. आता आपण सर्व हे वाटण वाटून घेऊया.
रेडी झाले. हे बघा, हे अशी मी पेस्ट बनवून घेतलेली आहे.
हे मी कोकम घेतलेले आहेत.
एवढा लसण घेतलेला आहे.
कढई आपली गरम झालेली आहे. आता ह्यामध्ये थोडं आपण तेल घालूया. आता ह्यामध्ये घालूया लसूण, जो मी ठेचून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये घालूया चिमूटभर हळद आणि आपला घरगुती मसाला. आता हे मसाले आपण तेलावर चांगले परतून घेऊया.
आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते घालूया ह्यामध्ये. कोकम पाण्यात भिजत घातलेले होते, त्याचं हे पाणी मी ह्याच्यामध्ये घालत आहे. हे मी वाटणामध्ये मिक्स केलं. गॅस आता आपण मध्यम आचेवर ठेवूया. कोकम देखील घालत आहे, जे आपण भिजत घातलेले होते ना तेच वापरत आहे मी यामध्ये.
हे कालवण आपण 5 ते 7 मिनटं शिजवून घेऊया. ह्याला चांगली उकळी येऊ द्या. मंद करूया.
आता ह्यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ. आपण बोंबलांना मीठ लावून घेतलेलं होतं आणि वाटणामध्ये देखील आपण मीठ घेतलेलं आहे, तर त्याप्रमाणेच आपल्याला ह्यामध्ये मीठ घालायचं आहे.
यामध्ये घालूया हे बोंबील.
आता कालवणासाठी एक टीप, कालवण किंवा रस्सा जे पण तुम्ही काही बनवाल त्याला जर चांगली उकळी आल्यानंतर तुम्ही त्यामध्ये बोंबील घातलेत तर बोंबील तुमचे अजिबात खडणार नाहीत.
आणि आता हे देखील आपण 7-8 मिनटं शिजवून घेऊया. तुम्ही कुठच्या पद्धतीचं कालवण बनवता हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि तुम्हाला कुठची रेसिपी हवी असेल, मग ती कालवणाची असो, भाजीची असो किंवा कोलंबीची असो, तर ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तुमच्यासाठी नक्की ट्राय करेन.
गॅस बंद करूया. आपलं कालवण रेडी झालेलं आहे. आता ह्यामध्ये कोथिंबीर घालून तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत सर्व करू शकता. आता आपण bombilfry बनवायला घेऊया.
फ्रायसाठी मी हा रवा घेत आहे. हा बारीक रवा आहे. तुमचा जाडसर असेल रवा, बारीक असेल, कुठलाही रवा चालेल. मिक्स करत आहे तांदळाचं पीठ, मूठभर हळद, मीठ, हे सर्व मिक्स करून घेऊया. रेडी झालेली आहे.
आता ही कोटिंग आपल्याला बोंबलांना दोन्ही बाजूनी लावून घ्यायची आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला हे बोंबील शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत आणि आपले कुरकुरीत bombilfry ready झालेले आहे. शेवटपर्यंत रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद.